तुम्ही पाहिलं चांदी लगभग आज अं, कालपासून आज जवळपास अं, बारा तासामध्ये ल- नऊ हजारांनी चांदी वाढलेली आहे. आजचा सोन्याचा दर आहे एक लाख स- सहासष्ट हजार प्लस जीएसटी आणि काल एक सत्तावन्न एक सत्तावन्न होती. आणि याच्या माग- मुख्य कारण म्हणजे सर, इंडस्ट्रियल यूज मध्ये चांदी खूप हेवी प्रमाणामध्ये यूज यूज व्हायला लागलेली आहे आणि चांदी आणि सोनं दोघांमध्ये डिमांड वाढलेली आहे. लोक इकॉनॉमिक इन्स्टेबिलिटी म्हणा, मार्केटचं हे म्हणा, त्याच्यामुळे लोक चांदी आणि सोन्यावर जास्ती भर देत आहे. अं, सध्या ट्रेंड तर काय सांगू शकत नाही, पण तुम्ही पाहताय सोनं पण जवळपास आज तीन हजाराने वाढलेलं आहे, चांदी जवळपास नऊ हजाराने वाढलेली आहे. हा ट्रेंड जर का पाहिला तर तुम्ही सोनं चांदी वाढणारच आहे आणि इन्व्हेस्टमेंटसाठी चांगला योग आहे हा. लोकांनी इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे, कारण की सोनं चांदी असं वस्तू आहे, त्याला रिटर्न भेटणार आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये कधी मायनस होणार नाही. सर, खरी गोष्ट आहे ती, कारण की जर का तुम्ही पाहिलं मागच्या वर्षापेक्षा जर का तुम्ही इन्व्हेस्टमेंट पाहिली चांदी किंवा सोन्यामध्ये ऑलमोस्ट सत्तर टक्के ऐंशी टक्के रिटर्न भेटलेला आहे. त्याच्यामुळे पण लोक इन्व्हेस्टमेंटसाठी सोनं आणि चांदीला भर देत आहे. त्याच्यामुळे पण डिमांड वाढल्यामुळे पण अं, फरक पडलेला आहे रेटमध्ये.